काय विषय ती मांडा.
आम्ही सर्व Tuljapur च्या महिला असून आम्ही सर्व म्हणजे सर्व महिलांची एकच मागणी आहे की यात्रा मैदान व्हावं आणि ते अगदी मंदिरापासून एकदम जवळ असावं, जेणेकरून जे लांबून भाविक दर्शनासाठी येतात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये आणि त्यांची सोय व्हावी जवळ, म्हणून यात्रा मैदान व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. तरी 1998ला प्राधिकरणादरम्यान गट क्रमांक 138/1 या जागेवर प्राधिकरणादरम्यान भूसंपादित झालेले असून सुद्धा तेथे अद्यापही यात्रा मैदान झालेले नाही. तरी तेथे यात्रा मैदान व्हावं आणि भाविकांची सोय व्हावी अशीच आम्हा सर्व महिलांची मागणी आहे. या ठिकाणी म्हणून आम्ही येथे सर्व महिला आलेलो आहोत. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेबांची भेट घेऊन त्यांनाही आम्ही सर्व महिलांनी निवेदन दिलेलं आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊनही आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आम्हाला आता आशा वाटते की हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आम्हा सर्व महिलांना आशा वाटते.
तुम्ही उपोषणाचा इशारा दिला होता.
हो, आता इथून जर काहीही हालचाल जर झाली नाही तर आम्ही पुढे उपोषण करणार आहोत सर्व महिला.
3 तारीख, 3 तारीख.
3.
यात्रा
यात्रा मैदानासाठी.
मैदानासाठी अडथळा नेमका कोणाचा आहे आणि तुम्ही काय निवेदन दिले होतं? मागणी तुमची नेमकी कशासाठी आहे? अडथळा कोणाचा आहे?
अडथळा इथे तसा कुणाचाही नाही, वैयक्तिक अडथळा इथे कुणाचाही नाही.
फक्त भाविकांना त्रास होतोय म्हणून करायचं.
हे कसं, हा जो भूभाग आहे 138/1 हा जो भूभाग आहे तो प्राधिकरणात म्हणजे ही जी जागा आहे ती मंजूर झालेली असून सुद्धा तेथे यात्रा मैदान झालेलं नाही. मग का झालं नाही? मग तेथे व्हावं हीच आमची मागणी आहे. यासाठीच आम्ही निवेदन दिलेलं आहे की यात्रा मैदान ह्या जागेवर व्हावं, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सध्या ती मैदान कुणाच्या ताब्यात आहे मग?
ते यात्रा मैदान मूळ मालकांच्या ताब्यात आहे.
मग तुमचा उद्यापासून तर काय निर्णय आहे?
आता आम्ही उद्यापासून उपोषण करणार
कुठे? तसेच किती महिला बसणार आहेत तुम्ही?
तहसील कार्यालयासमोर.
40.
जवळजवळ 40 ते 50 महिला असतील तेथे उपोषणाला.
नाही, त्याचं भूसंपादन झालंय म्हणताय तुम्ही. भूसंपादनाचे पैसे त्यामुळे मालकाला दिले गेलेत का? किंवा ते देऊनही ती जागा यात्रा मैदानासाठी दिली गेली नाही, नेमकं काय आहे त्याच्यामध्ये?
मूळ मालकाशी आपल्याला काहीही तिथे संबंध येत नाही. फक्त आपली मागणी शासनाकडे आहे की शासनाने येथे हे करून द्यावं, यात्रा मैदान करून द्यावं.
नाही, आपण यात्रा मैदानासाठी थेट उपोषणाला बसताय असं इशारा देताय, नेमकं तुमची भूमिकाच कळत नाही. नेमकं एवढं टोकाची भूमिका जायची गरज काय?
नेमकं टोकाची भूमिका घ्यायचं कारण की ज्याच्यासाठी आपण मागणी केलेलो आहोत आणि आतापर्यंत जे काय तिथं मंजूर होतं की पार्किंगची जागा म्हणून, तर आता तिथं सध्या नाही आहे म्हणून सनी ह्या टोकाला जायचं आहे. कारण आतापर्यंत निवेदन दिलं आणि जे काय महिला आहेत ते सगळ्या महिलांनी जाऊन गाठभेट घेऊन आले, तर तरी पण त्यांनी शासन मनावर घेईना. तर ह्यासाठी हा आम्ही पाऊल उचलायला लागलो की नाही जर झालं, आम्ही आज आता आज तुम्हाला पत्रकारांना आम्ही निवेदन देताना आज आम्ही वाट बघतोय आणि उद्याच्याला जर आम्हाला जर नाही कळालं की हे नाही म्हणून, तर आम्ही तो पाऊल उचलणार आहोत.
नाही, सध्या ती जागा खुली आहे का अतिक्रमण झालेलं आहे त्याच्यावर?
खुले आहे, आहे आहे, खुले आहे, आहे खुले काय, पण त्याच्यामध्ये अजून पार्किंग हे नाही.
खुले आहे.
भावे आमच्यासाठी कुणासाठी नाही आहे हे, की पुजारासाठी नाही का घरगुती कोणाच्या महिलांसाठी नाही, फक्त भाविकांसाठी आमची हे तक्रार आहे. फक्त भाविकांना त्रास होतो तिथं पार्किंगला तेवढा लांब जा ये, पुन्हा रिक्षा करा, लहान मुलांना अपंग लोकांना जे काय त्रास होत आहे ते आम्हाला बघवत नाहीये, म्हणून आम्ही ती मागणी करत आहोत.
1998ला माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती. पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधान्यकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उद्याच्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर 5 मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर, त्याच्यामुळे हे केलेलं होतं. 98 पासून महाराष्ट्र शासनानं सगळ्या प्रयोजन राबवलं, पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले. जी आरक्षित जागा होती काय जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला, भूखंडाचा श्रीखंड केला. आता तिथं यात्रा मैदान होणं गरजेचं आहे, कारण Tuljapur चा पूर्ण भाग संपत आलाय आणि यात्रा मैदानच नाही कुठे शिल्लक. भाविकाचे एवढे हाल आहेत, दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं, भाविक चौथीकडे निघतो. आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर दिसतं, आपल्याला कुणीकडनं आणून कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते. हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे. आणि अद्यापर्यंत 98ला ज्या वेळेस आवाड आरक्षण झालं अद्यापर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही. त्याच्यावर डुप्लिकेट PR card काढून काही प्लॉट शिकले गेले, काही इमारती उभारल्या गेल्या, काही नगरसेवक असल्यामुळं काय सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता. त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झाला सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते हे लढा देत होते. मध्यंतरी ऑक्टोबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबाची गाठ घेतली. गाठ घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली. वर्ग केल्यानंतर ढवळे साहेबांनी ती समिती नेमली, त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत, पोलीस निरीक्षक सदस्य आहेत, शिवसाहेब सदस्य आहेत, मंडल अधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत. सर्व मग मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता. मग आचारसंहिता झाल्यानंतर, विधानसभा झाल्यानंतर मी संभाजी नेपते ढवळे साहेबाकडे गेलो. ढवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय. आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी 24 डिसेंबरला एक तात्काळ ह्या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला 8 डिसेंबरपर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा. पण काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे, कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्याच माणसानं सगळा भूखंडाचा श्रीखंड केलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचं निलंबन झालं. निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला. मग आम्ही 13 तारखेला संभाजी नेपतींनी उपोषणाचा निवेदन दिलं. 25 तारखेला उपोषणाला बसले. 3 तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या. 3 तारीख, पुन्हा 20 तारीख, आता ही 3 तारीख, ह्या 3 सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकाकडनं कसलाही सरळ पुरावा आला नाही. आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे, सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जी उपोषणाला बसणार आहेत, उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे 98 पासून आज तागायतपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव PR कार्डावर आलं नाही ना सातबाऱ्यावर आलं नाही, ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ शौचालय, निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे.
असा आदेश आहे का आरक्षण उठलेलं आहे?
आरक्षण उठायची गरजच नाही ना. 98ला पहिलं प्राधान्यीकरण झालेलं आहे, पुन्हा दुसरं 2018ला प्राधान्यीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळे व्हॅलिडिटी 20 वर्षाची असते, त्याच्यामुळे आरक्षण उठायचा संबंधच नाही. ह्याने आरक्षण कसं उठवलेलं आहे, नगरपालिकेतला ठराव आहे. तुम्हाला आरक्षण उठवायचं म्हणजे कोर्टात जावं लागतं, सरकारच्या विरोधात भांडावं लागतं. ह्यांनी कुठेही तशी प्रोसिजर अद्याप तरी दिसलेली नाही. आम्ही जेवढे पेपर गोळा केलेले ह्यांनी कुठं कोर्टात गेले नाही. फक्त एक संभाजीनगरच्या सचिवाचं पत्र आयुक्ताचं हे ते त्यांनी नगरपालिकेने ठराव पाठवला होता हे आरक्षण रद्द करा म्हणून. पण सचिवाचं म्हणणं त्याच्यावर असं आलंय की आरक्षण रद्द करता येत नाही आणि हा विषय परत घेऊन ये आणि तुम्ही जो ठराव घेतलेला आहे तो ठराव रद्द करावा. त्याने अद्यापपर्यंत ठराव रद्द केलेला नाही. सचिवाने सांगितलेलं आहे की आरक्षण उठवता येत नाही, हा रद्द ठराव तुम्ही करून टाका. त्याने अद्यापर्यंत ठरावही उठवलेला रद्द केलेला नाही.
सध्या किती जागा आरक्षित आहे?
7 एकर 21 गुंठे.
भूखंडाचा श्रीखंड केला म्हणून जे आरोप करताय तुम्ही, त्यातलं नेमकं काय विक्री वगैरे केल्या गेले का?
भरपूर विक्री केलेली आहे ना. डुप्लिकेट एनए लेआउट जोडून त्याला नगररचनाकारच्या अंतिम मंजुरी सदेल नाही एनेला. मग भूखंडाचा श्रीखंडच झालाय.
नाही नाही, बसा बसा.
3.5 शक्तिपीठापैकी शक्तिपीठ आहे, मग इथं सगळ्या सोय पाहिजेत. हे पण गव्हर्नमेंटने पण काळजी घेतली पाहिजे आणि यात्री मैदान झालं पाहिजे, एवढीच आमची महिलांची इच्छा आहे. एवढ्या दिवस झाले नाही म्हणून आम्हाला महिलांना हे निर्णय घ्यावा लागते. आता आता आम्हाला जाणवायला लागलं ना, ही सगळी गर्दी व्हायला लागली, खूप भाविक यायला लागले. त्यावेळेस काय एवढी नव्हती भाविकांची गर्दी, त्याच्यामुळे आता हे निर्णय घेणे योग्य आहे असं आम्हाला वाटायला लागले.
भाविकांचा त्रास बघून आम्ही हा निर्णय घेतोय.
शासनाकडे निवेदन देऊन सुद्धा अद्यापही कुणी त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे तेथे यात्रा मैदान व्हावं म्हणून आम्ही सर्व महिला उद्यापासून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत, बहुसंख्येने बसणार आहोत आम्ही सर्व महिला. आणि तिथे भूसंपादन झालं पाहिजे आणि यात्रा मैदान हे झालंच पाहिजे आणि तिथे शासनाचं नावही लागलं गेलं पाहिजे.
आणि महाराष्ट्र शासन हे नाव लागलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.